नमस्कार. समर्थ गणपती, समर्थांनी रचलेली जी सुखकर्ता दुःखहर्ता ही जी आरती आहे त्याच्यावर आज आपण पाहणार आहोत. मंगलमूर्ती मोरया ती जी आरती आहे त्यातले त्यातले पहिले दोन चरण आहेत ते पाहूयात. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपाजयाची, हे पहिले दोन चरण आहेत. समर्थ रामदास रचित ही गणपतीची आरती आहे. समर्थ जेव्हा मोरगावच्या गणपतीला गेले होते तेव्हा त्यांना ही आरती सुचली. त्या पहिल्या दोन चरणामधला जो शब्द आहे पहिला सुखकर्ता, सुखकर्ता या शब्दाचा अर्थ घेतला शोधयात्रा आहे ती एक प्रकारची. त्याला वेगवेगळे असे शब्दांचे अर्थ आहेत. आता गणपतीला सुखकर्ता हा शब्द म्हणजे सुखमूर्ती आहे, सुखाचा अधिपती आहे, सुखस्पर्श असणे असा हा गणपती, बुद्धीची देवता असा हा गणपती. आणि पुढचा शब्द आहे सुखकर्ता दुःखहर्ता. आता दुःखहर्ताच का वापरला हा शब्द किंवा हा वैधक कसा वाटतो, वैधक शब्द येतो. याचा गूढार्थ असा की विघ्ननायक गणपती, विघ्नावर शुभ व निरंतर सुख देणारा असा हा गणपती. जीवनामध्ये अनेक संकटं येतात तेव्हा आपल्याला कुठल्या तरी देवतेची दैवतेची आठवण येते, परंतु हे गणपतीचं स्वरूप जर आपण बघितलं तर आपल्याला दोन्ही त्याच्यामधून आपल्याला आनंद पण मिळतो, सुख पण मिळतं आणि दुःख पण मिळतं. परंतु दुःखाच्या प्रसंगी गणपती हा आपल्याला आधार वाटतो आणि आपलं दुःख दूर करतो, असा हा गणपती दुःखहर्ता. विघ्नावर शुभ व चिरंतन सुख देणारा असा आहे. दुःख दूर करून एक प्रकारचं सुख पण देतो चिरंतन. जेव्हा आपली इच्छा होईल, आपल्याला वाईट वाटेल, आपल्याला दुःख येईल, आपल्यावर संकट येईल, तेव्हा आपण एक गणपतीची प्रार्थना करतो आणि त्याद्वारे आपलं ते संकट थोड्या प्रमाणात टळू शकतं. विघ्नांचा नाश व सुखसमृद्धीला उदय होतो. हेच जर आपण बघितलं तर विघ्नांचा नाश होतो आणि सुखसमृद्धीला उदय होतो, म्हणजे सगळीकडे सुख करता किंवा सुख देणारा असा हा गणपती. सर्वत्र गणेश रूपातील सुख व्यापून राहते. बघा ना, म्हणजे सगळीकडे जर आपण गणेश रूप बघितलं तर आपल्याला सुख, आनंद हे दिसून येतं. गणेशाचं हे अस्तित्व म्हणतात. असा हा गणपती. नंतर तो कसा आहे तर तो कृपावंत आहे.
गणेश आपल्या सगळ्यांच्यावर कृपा करतो. अगदी बाल लहान वयातल्या मुलांपासून तो वयोवृद्ध अशा लोकांपर्यंत तो कृपा करतो. दुसरं चरण आहे त्याच्यामध्ये सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, हे चरण आहे. मग या चरणामध्ये समर्थांनी काय सांगितलं की गणपतीचं रूप कसं आहे, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. याबाबत शेंदूर लेपन जे आहे त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल एक कथा आहे. ती कथा अशी आहे, सीता व हनुमंत. सीता व हनुमंत जेव्हा एकत्र येतात तेव्हा हनुमंताच्या म्हणजे ही कथा दोघांच्या संवादातून आलेली आहे. ती कथा शेंदूर लेपन लेपन हे आराध्य दैवत आहे. रामाच्या आयु म्हणजे त्यांनी हनुमंताने पूर्ण आपल्या शरीराला शेंदूर शेंदूर लेपन केलं होतं. का केलं होतं? तर रामाचं आयुष्य वाढावं, आयुष्यवर्धनासाठी शेंदूर लप लेपन केलं होतं. असे हे उटी लेपन स्वतःच्या शरीराभोवती हनुमंताने केलं होतं. तेव्हा प्रश्न विचारला रामाने सुद्धा की का तू इतकं शेंदूर लेपन का केलंय? तर तेव्हा सांगितलं की माझी भक्ती तुमच्यावर आहे आणि तुमच्या आयुष्यासाठी मी आयुष्यवर्धनासाठी हे शेंदूर लेपन मी केलेलं आहे, म्हणजे हनुमंताने केलेलं आहे. गणेशाने त्याच हेतूने, म्हणजे तो जर आपण हेतू बघितला तर त्याच हेतूने गणेशाने सेंदूर आपलासा केला. तर जेव्हा हत्तीचं मुख गणेशाला लावलं किंवा शंकरांनी प्रदान केलं तेव्हा शेंदूर उटीच लेपन करण्यात आली, म्हणून सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची असं त्या चरणामध्ये म्हटलेलं आहे. असे हे लेपन केलेले व कंठात मौतिक माळ घातलेले किंवा मौतिक म्हणजे मोत्यांची माळ आहे, म्हणजे गणपतीच्या गळ्यामध्ये मोत्यांची माळ आहे आणि सुखाची मुक्ती देणारा असा हा गणपती आहे. असं हे सेंदूर सेंदूर लेपन केलेला गणपती आपल्याला त्याचं वर्णन आत्ता आपण एक छोटीशी ती दंतकथा आहे आणि आहे. मोरगावच्या मयुरेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात समर्थांच्या मुखातून प्रकटलेली ही गणेश स्तुती ती कशी, तर तेव्हा त्यांच्यावर जय जयकार केला आणि संकटाची आवर्तन, गणेशाचं जर आपण जय जयकार केला तर ती संकटाची आवर्तनं आपली थांबतात, येणारी सतत संकटे आहेत ती दूर होतात. अशा प्रकारे गणेशाचे स्वरूप हे मंगलफलदायक व सुमंगल आहे.
असं हे गणेशाचं रूप आहे आणि या ठिकाणी गणेशाचा जय जयकार करतात. तिसरं चरण आहे रत्नखचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. ही गणपतीची आरती म्हणताना प्रत्येक ठिकाणी शब्दामध्ये सौंदर्य आहे आणि त्या सौंदर्याचा आपण थोडक्यात एक थोडक्यात अभ्यास म्हणता म्हणूयात किंवा माहिती म्हणूयात, अशा प्रकारे आपण ते पाहूयात. या चरणामध्ये गणपती कसा आहे तर रत्नांनी मढवलेला आहे आणि फरा म्हणजे एक पीस, म्हणजे त्या मुकुटाच्या ठिकाणी एक मोरपीस आहे, मस्तकी त्याच्या मोरपीस आहे. म्हणजे त्याचं वर्णन असं केलेलं आहे की बाल्यावस्थामध्ये जेव्हा श्रीकृष्ण असतो त्या श्रीकृष्णाच्या मुकुटावर सुद्धा मोरपीस दिसून येतं आपल्याला. त्या मोरपिसासारखं हे मोरपीस गणेशाच्या मुकुटावर आहे. आणि हे कसं आहे तर वत्सल स्वरूप असं दर्शन आहे, वत्सल रूप आहे. आणि हे रूप कोणी दिलं तर पार्वती मातेने दिलेलं आहे. म्हणजे तिलाही वाटायचं की आपला गणेश हा छान असावा. मग पार्वतीने काय केलं तर चंदन लावलं, केशर लावलं, शुद्ध कुंकुम लावलं, त्याची उटी लावली आणि गणपती कसा झाला मग तो सतेज झाला. त्याच्या तो एकदम सुंदर असा दिसायला लागला, एक प्रकारचं तेज आलं त्याच्यावर. आणि मग हा कसा आहे तर वत्सलतेचा लेप आहे. मग पार्वती मातेने दिलेला हा लेप आहे किंवा गणपतीला अशा चा छान प्रकारे सजवलेला आहे. म्हणून रत्नखचित फरा तुझं गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, अशा प्रकारे या चरणामध्ये त्याचं वर्णन दिलेलं आहे. चंदन आहे, कुंकुम, गौरी पुत्र आहे तो, त्याला चंदनाचा चंदनाचा लेप दिलेला आहे, कपाळावर कुंकू लावलेलं आहे, मस्तकावर मुकुट आहे, कुंकुम केशरा. किती छान वर्णन केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक शब्दाला शब्दाची ही शोधयात्रा आहे या आरतीमधून बघितलं आपण तर. समर्थांच्या देवतांची वर्णनं करायची पद्धत काही वेगळी आणि लाघवी आहे. आणि त्यांनी जरी आरती ती रचलेली असेल तरी आपल्याला ती खूप अशी मनाला खूप आवडते आणि आपण ती अगदी प्रेमाने, मनापासून, भक्तीने, भावभक्तीने ती आरती आपण म्हणतो. मग असा हा गणेश कसा रत्नांनी मढवलेला, मुकुट परिधान केलेला गणपती आपल्याला छान दिसतो, अतिशय रेखीव दिसतो, सुरेख दिसतो, प्रसन्न वाटतं, असा हा गणपती आहे. या गणपतीमध्ये आपण बघितलं तर त्याच्याकडून आपल्याला काय मिळतं तर बुद्धी. गणपती ही बुद्धीची देवता आहे. आणि मग गणपतीकडे सुद्धा अनेक कलागुण आहेत, म्हणून रत्न आपल्या शिरावर मिरवणारा असा हा गणपती आहे. तर तो कसा आहे, गुणाच्या कीर्तीची अनुपुरांची रुणझुण.
नुपुरांची रुणझुण पूर्ण आसमंतात करत आहे. म्हणजे पायामध्ये जे नुपूर आहेत, पैंजण आहेत, त्याचा असा किणकिण असा आवाज सगळीकडे होत आहे. आणि अशा या सद्गुणी आणि कलाप्रेमी गणपतीचा वावर रसिकतेची ओळख करून देणारा आहे. असे गुण त्याच्याकडे आहेत. त्याचे दर्शन म्हणजे दैवी आणि मधुर भाव, मधुर असे आहे. म्हणूनच गणपती बसल्यानंतर दहा दिवस त्या उत्सवामध्ये, दहा दिवसामध्ये अनेक कार्यक्रम केले जातात. अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत ती कला आपली त्या गणेश उत्सवामध्ये साजरी केली जाते, सादर करण्यात येते. आणि त्यावेळेसच आपल्याला लहान मुलांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंतचे जे काही कलागुण आहेत ते आपल्याला त्याची ओळख होते. असा हा गणपती सगळ्यांना बुद्धी देणारा आहे, आनंद देणारा आहे, सुखकारक देणारा आहे. बुद्धीची म्हणजे आपण म्हणतो अनेक बुद्धी कला असलेला हा गणपती आहे. लंबोदर पीतांबर फणीवर वंदन. आता लंबोदर म्हणजे काय, तर लंब, लंब म्हणजे लांबलेले उदर म्हणजे पोट. लंबोदर, उदर, लंब आणि उदर, लांबलेले पोट म्हणजे उदर म्हणजे पोट. त्याचा फार सुंदर अर्थ आहे. संस्कृतमध्ये उदरस्थ करणे म्हणजे लोकांचे गुणदोष गुणदोष उदरस्थ केले जातात. उदरस्थ म्हणजे पोटात घेतले जातात, म्हणजे संस्कृतमध्ये त्याला उदरस्थ करणे असा शब्द वापरला आहे. म्हणजे आत्मज्ञान, आत्मज्ञान करणे, कोणी चांगले वाईट बोलले तर त्याची प्रतिक्रिया न देता शांतपणे पचवून टाकणारे असे हे उदर. असं हे गणपतीचं लंबोदर रूप. या रूपामध्ये अनेक अशा काही गोष्टी आहेत उदरामध्ये साठवलेल्या, त्या आपल्याला दिसत नाहीत, परंतु प्रतिक्रिया सुद्धा शांत असावी. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे ही शिकवण देतात आपल्याला. नेहमी नम्र असावं आपण सदा. अनेक विद्या उदरस्थ केल्या, आत्मसात केल्या गणपतीने, गणेशाने अनेक विद्या आत्मसात केल्या. उदरस्थ केल्या म्हणजे आपल्या पोटात त्या साठवून ठेवल्या म्हणण्यापेक्षा त्याचा संग्रह केला. म्हणजे आत्मसात केल्या त्या कुठल्या शास्त्रापर्यंत सर्व विद्या भगवान बुद्धी गणपतीला प्राप्त आहेत सर्व. आणि ती ग गणपती ही बुद्धीची देवता आहे, म्हणून या सर्व विद्या सर्व कला उदरस्थ केल्या असे हे लंबोदर आहेत. तिसरा अर्थ लंबोदराचा तिसरा अर्थ असा की सर्व जीवांची पापे भगवान गणेशाने उदरस्थ केली आहेत. आणि तेव्हा ही पापे उदरस्थ केल्यानंतर गणे गणेशाने काय दाखवलं, गणपतीने आपल्याला काय दाखवलं, तर एक चांगला मार्ग दाखवला.
चांगला मार्ग दाखवून त्यातून वर कसं यायचं हेही आपल्याला त्यांनी सांगितलं. एक बुद्धी दिली ती चांगली आपल्याला. भगवान गणेशाच्या पोटात अनंत कोटी ब्रह्मांड आहे, असं हे व्यापक रूप आहे गणपतीचं. आणि हेच खरं गणपतीचं मोठेपण विलोभनीय आहे. आपल्याला ते दिसून येतं. प्रत्येक गणपतीला जर आपण गेलो तर गणपती हा प्रत्येक गणपती हा वेगळा वेगळा दिसतो, त्याचं रूप वेगळं दिसतं, विलोभनीय असतं, सुंदर असतं, मोहक असतं, तेज तेज असतं त्याच्यावर आणि आपल्याला खूप मोदक म्हणजे आनंद देणारा असतो. खूप प्रसन्न वाटतं आपल्याला ते. म्हणून गणपती हा वंदनीय आणि पूजनीय आहे. अशा या गणपतीला वंदन करून विघ्ने दूर व्हावीत, गणेशाचे अस्तित्व जा जाणवू दे, तुझे सच्चित आनंद, स सच्चित आनंद म्हणतो ना आपण, असं हे स्वरूप समजू दे. म्हणजे ते समजून घेण्याचा प्रत्येकाने आपल्या जीवनात प्रयत्न करायला पाहिजे. एवढीच प्रार्थना प्रार्थना या निमित्ताने आपण करूयात. माझी ये अंतरी भरावे अशी ही मागणी समर्थ करतात. असा रूप हे माझ्या अंतरामध्ये भरू दे, तुझी बुद्धी मला चांगली प्राप्त होऊ दे, अनेक कलागुणांचा वाव माझ्या स सहवास मला मिळू दे, माझ्या अंतरंगात कायमस्वरूपी वास्तव्य कर, अशी आपण प्रार्थना करूयात, अशी मागणी करूयात. आणि झालेली सेवा ही गणेशचरणी मी अर्पण करते. आज आपण गणपतीची जी आरती आहे त्या आरतीमधला भावार्थ जो काही आहे तो मी समजून सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला. इथेच मी माझ्या वाणीला विरा विराम देते. मंगलमूर्ती मोरया.